आपण पाहत आहोत S N news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा सदैव.
जरा थांबा.
प्रश्न विचारा ना तुम्ही.
काय झालं?
फोन बोललोय झालं, रेडी झालंय.
बोल ना. रेडी. आबा, आज सांगोल्यामध्ये महाराष्ट्राचं दैवत राजेशिव छत्रपती यांचा पुतळ्याचं आगमन झालेलं आहे. आता मोठ्या प्रमाणात सोहळा होणार आहे थोड्या वेळात. तर काय भावना आहेत आबा, तुम्ही आता स्वागत केलं पुतळ्याचं?
आपण म्हणालात की महाराष्ट्राचं दैवत, परंतु छत्रपती शिवराय हे अख्ख्या जगाचं दैवत होते, आहेत आणि चिरंतन ते राहणार आहेत. सांगोलेकरांची एक भावना होती की आपल्या राजाचं एक स्मारक आपल्या सांगोल्यामध्ये व्हावं आणि आपल्यातल्या सगळ्या तरुण मंडळींनी एक कमिटी स्थापन केली दहा वर्षापूर्वी आणि दहा वर्ष आमच्या सगळ्या तरुण मंडळींनी, त्यामध्ये अरविंद केदार असतील, बापू भाकरे असतील, त्यांचे सगळे सहकारी असतील, या सगळ्या सहकार्यांनी मिळून लोकवर्गणीतून, त्याचबरोबर लहान मुलींनी खाऊला दिलेल्या पैशातून गोरगरीब जनतेच्या, कष्टकरी जनतेने आपला आपल्या कमरेची गाठ सोडून छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला वर्गणी दिली आणि अशा या सगळ्या कष्टकरी जनतेच्या पैशातून एक पुतळा या ठिकाणी आज सांगोल्यामध्ये साकार होत असताना भव्य अशी मिरवणूक आता सांगोल्यामध्ये छत्रपती शिवरायांची सुरू आहे. मी आता मिरवणुकीला मानवंदना देऊनच या ठिकाणी आलेलो आहे. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या महाराष्ट्रालाच नव्हे, सबंध हिंदुस्थानलाच नव्हे, सबंध जगभराला आदर्श देणारे छत्रपती, छत्रपतींचा पहिला पुतळा आपल्या व्हिएतनाममध्ये, सबंध जगभरामध्ये पुतळे आहेत, भारतामध्ये आहेत, महाराष्ट्रामध्ये आहेतच, परंतु अशा पद्धतीचा राजा होणे नाही. या राजांची चिरंतन आठवण आपल्या सांगोलेकरांनी आज या ठिकाणी हा ठेवा जपलेला आहे. आणि मी या कार्यक्रमाला मनापासूनच्या शुभेच्छा शुभेच्छा तर देतोच, नतमस्तक होतोय. या राजांच्या पुतळ्यानं माझ्या सांगोलेकर नव्हेच तर सबंध महाराष्ट्राला, सबंध हिंदुस्थानला याची स्फूर्ती आणि प्रेरणा पुन्हा एकदा नव्या जोमानं मिळणार आहे आणि तरुण मंडळींना एक आदर्श सुद्धा आपल्या डोळ्यापुढं ठेवता येणार आहे.